शिर्डीनजीकच्या बिरोबा बन येथील ग्रामदैवत श्री राजा वीरभद्र मंदिरात गेल्या तेवीस वर्षांपासून चालत आलेल्या श्री विठ्ठल बिरदेव पारायण सोहळ्याचं आयोजन याही वर्षी अत्यंत भक्तिभावानं आणि पारंपरिक पद्धतीनं करण्यात आलं. या धार्मिक सोहळ्याचं दीपप्रज्वलन आणि उद्घाटन मोठ्या उत्साहात मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. याप्रसंगी शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, अशोका बिल्डकॉनचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय लोंढे तसेच राहुरीचे ज्येष्ठ नेते तानाजी धसाळ प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी संजय लोंढे यांनी सपत्नीक राजा वीरभद्र मंदिरात पूजन आणि अभिषेक करत श्रद्धेनं आपली उपस्थिती नोंदवली. पूजनानंतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं आणि पारायण सोहळ्याची सुरुवात झाली. या धार्मिक सोहळ्यात शिर्डीतील अनेक श्रद्धावान नागरिक, सेवाभावी कार्यकर्ते आणि मान्यवरांची मोठी उपस्थिती होती. याप्रसंगी शिर्डीतील धार्मिक आणि दानशूर व्यक्तिमत्व मनोज लोढा, गणेश कारखान्याचे माजी उपाध्यक्ष प्रताप जगताप, माजी संचालक मधुकर कोते, माजी नगरसेवक महेश लोढा, हरिभाऊ बनकर, रंभाजी बनकर, सोपान बनकर, बाळासाहेब काटकर, साहेबराव काटकर, योगेश काटकर आदी उपस्थित होते. पारायण सोहळ्यानिमित्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम, कीर्तन, भजन आणि प्रवचनांचंही आयोजन करण्यात आलं असून परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. विठ्ठल नामस्मरणानं आसमंत दुमदुमून गेला होता. याप्रसंगी आयोजकांसह उपस्थित मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
अरे, चालू नाही का? बर, नमस्कार. अं, ओम राजा बिरोबा देवाय नमः, ओम साईनाथाय नमः. अशा दोन देवांच्या, दोन गुरूंच्या स्पर्शाने आणि इथे त्यांच्या कार्याने पावन झालेली भूमी शिर्डी आणि तसंच हे स्थान, अं, इथे मला आज येऊन आनंद तर खूप होतोय, मनात खूप खूप छान विचार येत आहेत. ज्याला आपण म्हणतो ना की आपल्याला ऊर्जा, ती ऊर्जा आज एकदम वाढलेली असेल. म्हणजे एखादं जर मीटर लावून, आता इलेक्ट्रिकलवाले असतीलच इथे, त्यांनी जर मीटर लावून बघितलं तर ते असे एकदम तुम्हाला वाटेल की याचं व्हायब्रेशन वाढलेत. आणि तुम्हाला तर हे व्हायब्रेशन, तुम्हाला ही ऊर्जा ही नेहमी मिळते इथे या मंदिरात, या मंदिराच्या सभोवताली जी आपण इथे भक्तिरूप म्हणू आपण किंवा कर्मरूप जी पूजा करतात किंवा आपले कर्मकांड करतात, त्याच्यामुळे ती ऊर्जा तुम्हाला कायम सदैव तुमच्या पाठीशी असणार आहे. हा आशीर्वाद तुम्हाला नेहमीच असणार आहे सगळ्यांना, इथे असणाऱ्यांना सगळ्यांना. कारण तो आज मी थोडासा अनुभवला आहे इथेच. हे असं म्हटलं जातं की कधी काळी संत ज्ञानेश्वरांनी भिंत चालवली, एका गुरुचे आठ रूपं झाली, असे सगळ्या आपण निरनिराळ्या पारायणामध्ये कथा वाचल्यात, ऐकल्यात. तुम्हाला हे वा असं जाणून आनंद वाटेल की कदाचित भारतात काही गोष्टी आता व्हायला लागल्यात आणि ते सायन्स रूपी व्हायला लागल्यात, विज्ञान रूपी. मी असं का म्हणतोय, कारण नुसती विमाने उडत, आता मनुष्य उडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नंतर तुम्ही ते ऐकलं, सगळ्यांनीच ऐकलं असेल, ए I A I आजकाल जे मोबाईल वापरताना ते ए आय सगळी गोष्ट कळते की आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे अशी एक शक्ती त्या मोबाईलमध्ये आपण टाकतो की जेणेकरून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी पटापट आपल्या एका मिनिटात उभ्या होतील, समोर उभ्या राहतात. मग त्यातनं निर्णय रोबोट्स तयार होत आहेत. रोबोट्समध्ये मग काय, एका माणसाची आठ रुपये जेव्हा म्हटलं ना, तर आता असं खरोखर शक्य व्हायला लागलंय की तुम्ही एका ठिकाणी असताना दुसऱ्या ठिकाणी असू शकाल. तर ह्या गोष्टी घडतायत आणि हे खचितच म्हणजे आपण म्हणतो जगात, पण भारतात सुद्धा खूप वेगाने घडतायत. आणि जिथे आता मी ह्या असा विषय का घेतला की हे नाही सांगायचं की भारतात काय होतंय किंवा हे, तर या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं मी मध्ये एक सेमिनार म्हणा किंवा हे करत होतो, तर त्यांनीही एक मोठा प्रकार सांगितला जो मला तुम्हाला सगळ्यांना सांगावासा वाटतो. म्हणजे लोढा साहेबांनी आता आपल्याला भक्तीचं हे सांगितलं, स्थानाचंही महत्त्व सांगितलं, पारायणाचं महत्त्व सांगितलं, कर्माचं खूप महत्त्व सांगितलं. पण हे जे आता नवीन येऊ घातलं किंवा त्याच्यात जे येत आहे तर त्यांनी सुद्धा ते ॲग्री करतायत की आम्हाला नुसतं ए आय करून किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स लागू उपयोग नाही, आम्हाला भारतामध्ये स्पिरिच्युअल ए I launch करावं लागणार आहे, म्हणजे आध्यात्मिक ए आय. कारण इथे ती ऊर्जा खूप आहे आणि ती ऊर्जा असल्यामुळे आम्हाला आध्यात्मिक ए आय म्हणू आपण त्याला, मराठी शब्द असा म्हणू की अशी काही आध्यात्मिक ऊर्जेचा आम्हाला सॉफ्टवेअर तयार करावं लागणार आहे की जेणेकरून त्याचा आम्हाला उपयोग होऊ शकेल. म्हणजे मी तुम्हाला सहज सांगायला सांगितलं की तुम्हाला एखादा प्रश्न विचारला तुम्ही मोबाईलला, तर त्यात आजकाल ते उत्तर मिळतं, पण जेव्हा या आध्यात्मिक ए आयमधनं तुम्हाला हे उत्तर योग्य आहे की नाही आणि ती दिशा योग्य आहे की नाही आणि तो तो वेळ योग्य आहे की नाही आणि ते कसं केलं पाहिजे हे आध्यात्मिक ए आयमधनं मिळणार आहे.
विठ्ठल बिरोदेवाच्या या पारायणाच्या निमित्ताने मनोज भाऊ तुम्ही आम्हाला बोलवलं, विशेषतः लोंढे साहेबांना सपत्नीक बोलवलं. मला माहीत असतं लोंढे साहेब सपत्नीक येणार, ते आमच्या बायकोला घेऊन आलो असतो, पण भाऊला वाटलं खर्च वाढल म्हणून भाऊनी मला एकट्याला बोलवलं. रात्री बोलवलं होतं त्यांनी, पण मी म्हटलं रात्री येण्याऐवजी मी सकाळी आलो. मग नंतर मला लोंढे साहेब म्हणे माझी काकड आरती झाली, खूप छान दर्शन झालं. म्हणलं मुकलो आम्ही त्या दर्शनाला पण. चला पुढं अनंत अशी कायमस्वरूपी परंपरा आपण शिर्डीकर आणि राहतेकर चालू ठेवावी अशी साईचरणी प्रार्थना करतो. आणि भाविकांनी देवदर्शनासाठी येत असताना आपला आध्यात्मिककडचा घोडा असाच कायम राहावा आणि पर-, प्रत्येक भारतीयाची ब-, जबाबदारी आहे की आपल्या रूढी, परंपरा, चालीरीती, संस्कार, संस्कृती असंच चालू राहावं, जेणेकरून भारत, भारत देशाचं नाव उज्ज्वल होईल अशीच अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा आभार मानतो.
विठ्ठल बिरदेव पारायण सोहळ्यानिमित्त योग हा श्रावणाचा पहिला दिवस आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे का हरिहर या दोन्ही दैवतांची कथा एका ग्रंथा माध्यमातून साध्य होते. विठ्ठल आणि बिरुदेव या दोन्ही परमेश्वरांची कथा एका ग्रंथातनं साध्य होते आणि सर्व भक्तांना ते याचा लाभ घ्यायला भेटतो. तसं बिरोबा बन म्हणजे विठ्ठल आणि बिरुदेवाची भेट, हे म्हणजे बन. साक्षात शिर्डी पंढरपूर आणि पंढरपूर शिर्डी ही ही भेट या बनातली. तशी मान्यता आहे. तशी सच्चिदानंद साईनाथ महाराज सुद्धा बिरोबाजींच्या मंदिरात येत होते, बसत होते. आणि या बनाला ग्रामदैवताची मान्यता आणि ग्रामदैवताची कृपा या बनामध्ये सदैव बिरोबाजीच्या आशीर्वादाने राहिलेली आहे, या पंचकृषीला राहिलेली आहे, या शिर्डी गावाला राहिलेली आहे. तसं पाहायला गेलं तर भक्ती आणि कर्म हे आपले वेगवेगळे रस्ते. पण जेव्हा आपण भक्ती करतो, भक्ती करताना परमेश्वरही आपली परीक्षा घेतो. आपण भक्ती करतोय, कोणी उपाशी आपल्या दारावर पाठवला, आपण म्हणलं हे जा, नाहीये, नाही देत, जा आता, किती वेळेस मागशील. ही आपल्या भक्तीची परीक्षा आहे, कारण ती आपले कर्म आहे. कर्म कसे? श्रीराम प्रभूंचं लग्न झालं, श्रीराम प्रभू आले अयोध्यात, राजपाट करायचं ठरवलं. मोठे मोठे ज्योतिषी आले, त्यांनी सांगितलं की तुमचं आता राजपाट होणार आहे. आणि इकडे राजपाट करण्याचं ठरलं आणि इकडे एका बाजूला लगेच वनवासाला भेटलं. मग आता ते ज्योतिषी खोटे होते का? नाही. पण ते ते कर्म आणि विधीला मान्यता अशी होती का प्रभू श्रीराम जे अयोध्याचे राजे व्हायचे त्यांनी रावणाला मारून जगाचे राजे झाले. खरी भगवंताचा सुद्धा कर्म चुकले नाही. त्यामुळे या जगामध्ये राहण्यासाठी किंवा मानवता जन्म घेण्यासाठी किंवा वीरभद्र आणि विठ्ठल आणि बिरुदेवांनी जे मानव रूपामध्ये येऊन जेव्हा सर्व मानवांमध्ये राहून सर्वसामान्य मान मानवांचं कल्याण करून आम्हाला काय शीख दिली, आपल्याला काय शीख दिली, तर जर ते स्वतः परमेश्वर आहे आणि ते जगाचे परमेश्वर चालवणारे, रीत चालवणारे, जगाची रीत चालवणारे परमेश्वर आहे. आणि ते स्वतः सर्वसामान्य माणसामध्ये बसतात, खातात, उठतात, सर्वांचं बघतात, सर्वांमध्ये फिरतात, गाया चारतात, बकऱ्या चारतात. दोन्ही परमेश्वरांनी दाखवलेली लीला आणि दोन्ही परमेश्वरांनी मारलेले दैत्य.
या अवतार कार्याचा शेष भाग होता. पण हे त्यांचं कथेतून हेच वर्णन केलेलं आहे का तू कितीही मोठा असू दे पण कर्म बिगर तू मोठा नाही, तुला कर्म बगर कधीच जाता येणार नाही. प्रभू श्रीकृष्णाला कर्म नाही चुकले, श्रीरामाला कर्म नाही चुकले, माता कौशल्याला आणि कैकेयीला कर्म नाही चुकले. कारण माता कौशल्यानी चौदा वर्ष वियोग केला मुलासाठी, तर त्यांना यशोदाचं रूप भेटलं, यशोदाचा जन्म भेटला. आणि कैकेयीनी चौदा वर्ष वनवास मागितला मुलासाठी, तर कैकेयीला देवकीचं रूप भेटलं. शेवटी काय फेडायचं इथेच आहे. परमेश्वराला देखील नाही चुकलं. तुम्ही खऱ्या मनाने जेव्हा परमेश्वराच्या सानिध्यात येतात, दारात येतात, तुम्ही खऱ्या मनाने येता का? तुम्ही ते करता का? तुमच्या डोक्यात कायम ते चोवीस तास भिजलेलं असतं, याने असं केलं, त्याने तसं केलं. कारण की भक्ती आणि कर्म, मी तुम्हाला म्हणलो काय, भक्तीच्या रसात आले तर भक्ती करा. कारण भक्ती ही आपल्या जीवनाला प्रौढ करते, आपल्या जीवनामध्ये समृद्धी वाढवते. आणि कर्म आपण चांगले केल्याने येणाऱ्या जन्मामध्ये आपल्याला त्या कर्माचं फळ चांगलं भेटतं. कारण की या जन्मामध्ये कोणत्या जन्माचं फळ आपल्याला भेटत असेल सांगता येणार नाही. पण एक निश्चित सांगतो, हा योग, हा दुर्दशक्त योग का विठ्ठल बिरदेव चरित्र आपण कंटिन्यू तेवीस वर्ष झाले करतोय, हे परमेश्वराचा आशीर्वाद नक्की आपल्या सर्वां सर्वांवर आहे. त्यामुळे हा योग आपल्याला घडी घडी भेटतोय. आणि या योग माध्यमातून आज आलेल्या सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो वीरभद्र भक्त मंडळातर्फे आणि या ठिकाणी थांबतो.
दरवर्षीप्रमाणे पारायणाचा हा सोहळा या पावनभूमीमध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याने आयोजित केलेला आहे. या संपूर्ण पारायणांना सर्व शिर्डी ग्रामस्थ आणि बनातील सर्वच कुटुंब या सर्व सोहळ्यामध्ये सहभागी होतात. हा उत्सव आनंदाने पार पडो अशी बिरोबा महाराज आणि साईनाथांच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्व पारायणार्थींना शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन.
आज श्रावण शुक्ल निमित्त आपल्या विठ्ठल बिरदेव पारायणानिमित्त आपले दीपप्रज्वलन प्रमुख पाहुणे लोंढे साहेब, तसेच धसाळ साहेब, तसेच गणेश कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन प्रताप भैया जगताप, गणेश सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक मधुकर तात्या कोते, तसेच आपले बिरोबाचे भक्त हरिभाऊ बनकर, रामबाजी बनकर यांनी सर्वांनी आपल्या पारायणासाठी इथं आपल्याला वेळ देऊन ज्या काही आपल्याला शुभेच्छा दिल्या त्या सर्वांच्या वतीने मी आता आभार मानतो आणि आपलं पारायण सुरू होईल असं हे करतो.
गेल्या तेवीस वर्षांपासून श्रद्धा आणि परंपरेचा ठेवा जपणाऱ्या या पारायण सोहळ्यामुळे संपूर्ण परिसरात आध्यात्मिक ऊर्जा निर्माण झाली असून ग्रामस्थांनीही उत्तम आयोजन करत भाविकांच्या सेवेसाठी योग्य ती व्यवस्था ठेवली आहे. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.